नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 14 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव पावती आलेली. बघा, पहिली पावती आहे मानवत या ठिकाणी. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7500 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणीच. बघा, पहिले पावती दुसऱ्या पावतीला सुपर क्वालिटी कापूस 7510 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि फरदडला 6000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. शेतकरी आहेत पेडगावचे. बघा, तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणीच. बघा शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7555 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.